वाडी-हिंगणा येथे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटात अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे शरद पवार गटाचे स्थानिक नेतृत्व अस्वस्थ झाले आहे. अजितदादा गटाचे नेते यांनी या पक्षप्रवेश करणाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. भविष्यात अधिक त्यांच्या गटात सामील होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे वाडी-हिंगणा राजकारणात नवा मोड आला आहे.
आज अ, प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आम्ही अ, पक- नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शहर आणि ग्रामीणच्या पक्ष कार्यालयामध्ये हा साजरा केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने पक्षातील काही अ, पदाधिकारी आहेत, त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे इथं नियोजन केलेलं आहे. आणि याच नियोजनाच्या माध्यमातून काही अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, काही लोक भाजप आणि काही अ, शेकापचे लोक, असे काही लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या पक्षामध्ये जुळायला तयार झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज बरेचसे लोक इथं आलेले आहेत. आम्ही थोड्याच वेळात त्यांचा प्रवेश घेत आहे.
प्रामुख्याने कोण असे अ, म- महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत?
आता नुकतंच आमच्या इथं शरद पवार पक्षातले संतोष नरोडे इथं ते आलेले आहेत आमच्या पक्षामध्ये आणि प्राचार्य मोरे जे, जे उपाध्यक्ष होते जिल्ह्यावर, असे हे त्यांचे म, शरद पवार गटातले तिथले वाडीचे खंदे समर्थक होते, त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर अनेक असे लोक की जे तिथं न- नगरसेवक होते, दोन तीन माजी नगरसेवक आहेत, त्या सर्व लोकांचा आज आम्ही प्रवेश करत
कुठल्या कुठल्या पक्षांचे लोक आहेत हे?
नाही. आता जे तीन जे नगरसेवक प्रवेश करत आहेत ते राष्ट्रवादीचेच आहेत, जुन्या.
पण तुतारी पण.
हा, म्हणजे ते पूर्वी घड्याळवरच निवडून आले, आता त्यांना घड्याळ चिन्हाची आवश्यकता आहे, कारण की येणारी निवडणूक वाडीची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आमचा गट जो आहे हा ताकदीने सर्व नगरपंचायत, नगर परिषद आणि जिल्हा परिषद ताकदीने लढणार आहे.
मग तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीणमध्ये पक्षाची बांधणी करताय, स्थानिक स्व- स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे, अशा वेळेस काय तुमची भूमिका राहणार आहे?
आता ज्या जिल्हा परिषदला ज्या जागा आहेत त्यापैकी आम्ही पंधरा ते वीस जागा फक्त टार्गेट करणार आहे आम्ही तिथं, की जिथं आमचं चांगलं अस्तित्व आहे आणि आमचा पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, अशाच जागेवर आम्ही पूर्ण लक्ष देणार आहे. पूर्ण आम्ही जिल्हा परिषदच्या जागेवर काही लक्ष देणार नाही, आमची बाकीची एनर्जी काय आम्ही वेस्ट करणार नाही. वीस जागा आम्ही जिल्हा परिषदच्या लढवू आणि वीस जागेपैकी जो काही पुढे रिझल्ट येईल तो आपल्याला दिसेल.